एका मंत्र्याचे तुम्हाला सुधाकर बडगुजरांचं नाव घेता आलं, मग गिरीश महाजनांचं नाव घेताना का मिरच्या लागल्या?
त्यांनी नाव घेतलं नाही म्हणून बोलायला दिलंय.
या सभागृहात आतापर्यंत मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले.
मी कुणाचाच
मग हे जे मंत्री, हे जे नगरसेवक, हे जे आमदार हे गेले, यांच्यावरती कारवाई नाही.
ज्या लग्नामध्ये गिरीश महाजन गेले होते, आणि केवळ गिरीश महाजनच नाही, सगळ्या पक्षाचे नेते गेले होते, काही अधिकारी पण होते, ते लग्न मुस्लिम धर्माचे नाशिकचे सर्वात मोठे धर्मगुरू ज्यांना शहरे खातीब म्हणतात त्यांच्या पुतण्याचं लग्न होतं. त्यावेळी अशा प्रकारचा आरोप माध्यमांमध्ये झाल्यानंतर मी स्वतः गृहमंत्री म्हणून चौकशी समिती नेमली होती. सतरा अठरा मधली ही गोष्ट आहे. आणि तत्कालीन डीसीपीच्या अंतर्गत जी चौकशी समिती नेमली होती त्यांनी स्पष्टपणे अहवाल दिलेला आहे आणि त्या अहवालात अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शहरे खतीब यांचा दाऊदशी कुठलाही संबंध नाही. खरं म्हणजे आज उद्धवजी आले त्याच्यामुळे कदाचित या ठिकाणी अशा प्रकारचे विषय आले असतील, पण खरं म्हणजे एका मंत्र्यावर अशा प्रकारचा आरोप लावताना त्याची खातरजमा न करता आणि ज्याची चौकशी ऑलरेडी झाली आहे अशाच प्रकारची तडफड ते बडगुजर सलीम कुत्तासोबत नाचतात तेव्हा का नाही दाखवली तुम्ही?
ऐका आता शांत.
अशाच प्रकारची तडफड ते बडगुजर सलीम कुत्तासोबत नाचतात तेव्हा का नाही दाखवली तुम्ही?